लोकसभाची तयारी सर्वच पक्ष करत असून आता लोकसभेआधी कल्याण डोंबिवलीत मनसेही आक्रमक झाली आहे. आज कल्याण डोंबिवली परिसरातील विविध विषयाला घेऊन मनसेच्या कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढला. यावेळी कार्यकर्ता व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात एकत्र येत महानगरपालिकेच्या विरोधात घोषणाबाजी करत पालिका मुख्यालय बाहेरच ठिय्या आंदोलन केले. काही वेळाने महानगरपालिकेच्या आयुक्तांनी भेट देऊन मनसेच्या विविध चौदा प्रमुख मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले आंदोलन पाठी घेतले. मात्र आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मनसे स्टाईलनी पालिकेला सरळ केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा यावेळेस मनसे पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विविध विषय घेऊन आज आयुक्तांच्या दालनामध्ये बैठक झाली. शहराचे चौदा विषय आहेत. चौदा विषयामध्ये गार्डन आहे, रस्ते आहेत, स्मशानभूमी आहे. अशा प्रत्येक चौदा विषयांवर आयुक्त साहेब आयुक्तांकडं चर्चा झाली. त्यांनी सगळे मुद्दे रीतसर लिहून घेतलेले आहेत आणि या जिलेबीसारख्या सरळ असलेले प्रशासन आणि झोपे गेलेल्या प्रशासनाला कसं जागं करायचं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा सेनेला चांगलंच ठाऊक आहे. येत्या काही दिवसामध्ये जर ह्या चौदा प्रश्नांचा पार विषय मार्गी लावला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या धाग्यासारखं सरळ केल्याशिवाय राहणार नाही.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.